Hello friends, good morning. सर्वांना सुप्रभात, शुभ सकाळ. आज आहे मंगळवार, तरी आज आजपासून डेली ब्लॉग आपला स्टार्ट होत आहे. हा बघा आजचा सकाळ सकाळचा खूप सारा खूप छान असा माहोल, थोडीफार थंडी.
हाय गाईस, हे बघा आता टिफिन बनतो माझा. छानशी अशी टोमॅटो चटणी मस्त केलेली आहे. आता इथे माझी वाईफ चपात्या करत आहे आणि असं छान असं लुक, छानशी स्माईल हाय कर ना.
Hi, good morning.
असं आता माझा टिफिन तयार होत आहे.
मी आता वाढते ज्वारीची भाकर आणि त्यांना टमाट्याची चटणी केली आहे. तर त्यांचा टिफिन भरेल आणि मग ते जातील जॉबला. मग तुम्हाला नंतर दाखवेल की काय कसं.
चहा बिस्किटचा नाश्ता करतो सकाळ सकाळ, या खायला सर्वांनी. आणि कमेंट्स करून सांगा व्हिडिओ आवडला तर. कमेंट्स, लाईक्स वगैरे करत जा, सबस्क्राईब करा.